किती पर्यटक इले आहेत बघा. mhatarichi chul एकदम फेमस असा. ती बघा कसली बघा मारल्या.
वाव, ते बघा किती बघा, किती बघा, ते बघा, ते बघा.
वा.
ओ भाई साहब.
आम्ही आता डॉल्फिनच्या कळपाच्या मागे चाललो. ते बघा उडी मारतो होता. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आम्ही आलोय निवती बीचला, कारण आपल्याला जायचंय काय बघू,
mhatarichi chul.
mhatarichi chul आणि डॉल्फिन दिसले तर डॉल्फिन आणि एक दोन ठिकाणं असत तर ती बघूची असत. आणि या आणि आरुश्री पहिल्यांदाच येता, त्याच्यामुळे <laughs> पाणी इला.
पण मला mhatarichi chul बघायची आहे. हा, मी त्याच्यासाठी खास करून आले.
तर आरुश्री पहिल्यांदाच येता, त्याच्यामुळे कसा वाटतं तुका?
मागा मी तर खूप एक्सायटेड होते. मला समजल्यापासून मी म्हटलं कधी जाते कधी जाते, पण फायनली टाइम इलेलो आता.
येस.
भारी.
तर इंट्रो आता शूट करतोय कारण घरातून निघालो ना तेव्हा सव्वा सात वाजलेले आणि पूर्ण धुक्या होता, त्याच्यामुळे काहीच दिसत नाही होता. तर आम्ही पटापट आता इकडे येऊन पोहोचलो आणि मंदार पण इलो, मंदार आणि वहिनी. तर बघूया कसो प्रवास होता तो. पहिल्यांदाच आरुश्री येता, त्याच्यामुळे त्याचं सांगू शकत नाही, कारण आतमध्ये पहिल्यांदा गेल्यावरती भीती पण वाटता, कारण आजूबाजू बाकी काय नाही, फक्त ते दोन तीन खडक दिसतात आपल्या. बघूया कसो प्रवास होता तो.
मंडळी, धुक्या एवढा भरपूर पडलाय ना, आमका धुक्यासारख्या जाग होता, म्हणजे आम्ही पूर्ण गारटलो आणि असं पूर्ण पाणी पाणी होतालो. बापरे, किती बघा धुक्या असा आता. अशा नो काचीचो आणि मोर मरता ना हो. बापरे, किती बघा दिसत नाही पुढचं. गाडीचं गाडीमध्ये लाईट चालूच असते ना गाडीची. कसलं बघा, हा ना, दिसतच नाही. हे बघा,
तर आम्ही आता हायवे वरती येऊन पोचलो ओसर गावात, आणि आता मंदार येता हय, वाट बघतो त्याची.
दररोज ते पहिले आलेले असतात, आपली वाट बघत असतात, पण ह्या टायमिंगला फर्स्ट टाइम आपण पहिल्यांदा आलोय.
हा, धुक्या होता ना जाम, त्याच्यामुळे माका वाटता ते काय रस्तो दिसत नाही होतो. बघूया आता टोल नाक्याजवळ पोचलो, येईत आता. हे बघा रायडर इले. <laughs> धुक्या बघ कसला.
भारी आहे ना.
हम्म पोचलो आता आम्ही.
असं घर असायला पाहिजे होतं आपलं पण.
हम्म पाटल्या दराक समुद्र.
हा ना, असं उठून गेला म्हणजे आपण ना, आपण हे पण घेऊ शकलो असतो, असं काहीतरी करू शकलो असतो.
<laughs> हम्म
इन्फ्लुएन्सर आहे म्हणजे.
तर इकडे असा निवती बीच आणि आपल्याक जायचं असा तिकडे त्या साईडला आतमध्ये. हैसून काही दिसत नाही, लाईट हाऊस तिकडेच असा.
तर सगळ्यात आधी नाश्ता करून घेतो, घावणे आणि चटणी, त्याच्यानंतर आतमध्ये जायचं.
हम्म.
आवळा सुपुरी आणलं,
नाही ना, आणि नाश्ता करते म्हणजे झाला.
नाश्ता करून आतमध्ये जाता. बघूया.
खावायला तुम्ही खावा नाही तर.
नाही मी खातोय, एवढा काय नाही होत. बोट थांबली तर हलता फक्त.
हम्म.
काकांनी मासे आणले आहेत, हे बघा, डायन
चिकना म्हणतो, चिकना.
चिकना.
हा.
<laughs> चला आता आम्ही चाललो बोट वरचून. अरे चावी काय आणलं?
मला काय माहित.
लिलाव चालू हा,
संपलो.
संपलो, लेट इलो आपण. तर इथून बोट सुटतात. हे बघा ही खाडी असा आणि इकडून तिकडे जातली बोट. तर आपली बोट इली हा धनलक्ष्मी. चला
असं ना, असा फिरव, असा फिरव. आता असा फिरव, असा उलटा फिरव.
चला बोट मध्ये जाऊया. बॉटल घे. आता आमची बोट निघाली हा, लाईफ जॅकेट वगैरे घातलेला असा. आणि आता कसा वाटता?
भारी वाटतंय. फक्त मला म्हणजे काय माहिती नाही म्हणजे हे होतं की नाही, पण बघूया मस्तच.
<laughs> चालू मध्ये काय होत नाही ना?
हा, चालू मध्ये काय होत नाही, एवढं काही नाही. मस्त आपल्या फक्त mhatarichi chul बघूच्या विषय संपलो.
ओके.
ते डॉल्फिन आहे, ते बघा डॉल्फिन.
डॉल्फिन दिसले का?
ते बघा, ते बघा, ते बघा.
चला आता डॉल्फिन कडे जाऊया.
हा, ते बघा.
डॉल्फिन बघा,
वाव, ते बघा. मी असं ऐकलंय डॉल्फिन बघितलं की आपलं नशीब चांगलं असतं.
कळपच हा. हम्म.
<laughs> आता सांगतो खडे खडे काय काय ऐकून येतं. वाव, किती बघा आहेत. वाव, किती बघा आहे.
डॉल्फिनचो कळपच दिसलो आपल्याक.
वाव, ते बघा किती बघा आहेत, किती बघा, ते बघा, ते बघा.
किती आहेत बघ, किती आहेत बघ.
वा,
ओ भाई साहब.
उडी मारा. एक पांढरो, अरे भोरवा.
हम्म ते पाठी इलेले माका हे बघ, हे बघ, इकडे गेले.
हा हा ते बघ एकदम फास्ट जातात ना.
किती किती आहेत ते बघा. लय आहेत रे, लय आहेत, लय आहेत.
फासोड घालतात कसे.
भाषण म्हणजे दमलेत ते, खेळा ते.
<laughs> किती आहेत बघा.
हे बघ, ते बघ, आता ते बोट गेल्याबरोबर सगळे जमा झाले. हा,
हम्म. अरे तो मोठो, अरे पूर्ण कळप हा.
हा, हे बघा. वाव,
नंबर, एक नंबर, एक नंबर.
कसली उडी मारली त्याने.
आम्ही आता डॉल्फिनच्या कळपाच्या मागे चाललो. ते बघा उडी मारतो हा, उडी मारतात उडी मारतात.
ए, आई शपथ रे,
बघूया शूट मध्ये भेटता काय. किती होत बघा, कळप हा पूर्ण.
हय मारू शकतो हय.
आता आपल्याला जायचं असा पहिला गोल्डन रॉकला. ते बघा तिकडे असं.
डॉल्फिन बघून झाल्यानंतर पहिल्या लोकेशन वरती पोहोचलो, गोल्डन रॉक. याच्यावरती संध्याकाळी सूर्यकिरण पडली की सोन्यासारख्या चमकता या
Golden rock.
Golden rock. होय मस्त. <laughs> दादा हाक मारत. तर निवती रॉक्स बघून आता चाललो पुढे, सॉरी गोल्डन रॉक बघून आता पुढे चाललो.
कुठे आता?
आता लय लांब जाऊचा, डायरेक्ट समुद्रात.
उमर सॉलिस मला किती
ह्याचं नाव असा मुंगूस रॉक, मुंगसासारख्या तोंड आहे त्याचा.
मुंगूस रॉक.
आणि आता जवळ पोचलो तरी पण अजून दहा मिनिटं लागतील.
बापरे,
बर्ड आयलंडला पोचलो आता. हय ना गुफा ती बघा, त्याच्यात पक्षी राहतात असं वाटतं. हा काय गुफा बघून आता पुढे चाललो. दुसरी बोट गेली आहे. इकडे ना स्कुबा डायव्हिंग पण होता. ते बघा वरती इथे, इथे एकदम क्लिअर पाणी असं आणि खूप खोल पण असं. आणि ता बघा लाईट हाऊस. आता जाऊया तिकडे. फायनली आता आम्ही येऊन पोचलो लाईट हाऊस कडे.
आता अशी घाला,
ह्यो नवीन लाईट हाऊस असा, त्या साईडला तिकडे जुनो लाईट हाऊस.
अशी आडवी घाला.
अरे वा, mhatarichi chul
तिला लावलं ना बघा गाडी. हा
गाडी. अरे हा, mhatarichi chul आता बघूया. एक नंबर लोकेशन.
आता येतली, आता येतली. हा चालत चालत
ही असा म्हातारीची गुफा,
चालत चालत.
म्हातारीच्या चुळीच्या पुढेच थोडीशी ही असा म्हातारीची गुफा.
ठीक आहे ठीक.
वा, कसं वाटलं गो
भारीच वाटलं.
लोकेशन बघा, खतरनाक.
नवीन लाईट हाऊस हा,
या असा जुना लाईट हाऊस, पोर्तुगीज कालीन.
नवीन लाईट हाऊस, जुना लाईट
आणि त्या साईडला त्या बघा नवीन, भारी. चला आता ना दोन खडकांच्या मधून जायचं असं.
आमची चिर तिकडनं बाहेर येऊ बघ.
होय रे होय, पायरे असत वरती जाऊसाठी.
क्या नजारा है भाई.
ती मस्त आहे ना?
हम्म.
ओ मला पण अशी काढायची एक.
येताना मित्रांनो, आम्ही आता ना या दोन खडकांच्या मध्ये एक स्पॉट असा तिकडे इल्लो. खतरनाक स्पॉट असा, खतरनाक. काय बोलतात का?
बाली भेट.
बाली बेट. दोन खडकांच्या मधसून जाताना ना एक नंबर वाटता. कशी बोट येता बघा,
चला.
भारी. सुसाट रायडर बघ कसलो हा. आता ह्याची बॅटरी डाऊन झालेली दिसता. काय गो, मजा नाही इली तुका?
मळमळल्यासारखं होतंय हो, उलटी जाणाऱ्या माणसासारखं.
हा, बोट मसून पहिल्यांदा इलो ना असं लांब, तेव्हाच ता. आमका काय ना, आम्ही दिवसभर होतो मागे फिशिंग कॉम्पिटिशनला.
आम्ही असं येवता लागतं पोटा पाण्यासाठी.
हो, <laughs> पण लोकेशन एक नंबर असा. किनाऱ्यावरसून जवळपास पंधरा वीस किलोमीटर आतमध्ये असा, भारी वाटता. परत एकदा आम्ही इलो म्हातारीच्या चुळीकडे, परत एकदा बघूया किती पर्यटक इले आहेत बघा. mhatarichi chul एकदम फेमस असा. ती बघा कसली बघा मारल्या,
हा, डेंजर डेंजर डेंजर. आता मस्त.
भारी. सगळी जण ना व्हिडिओ काढतात थंय, आमका पण व्हिडिओच काढूचो हा, म्हणून वेटिंगला थांबलो. बघूया आता कधी नंबर लागता आपलो. ही ना ही कालवा असत, ह्याच्या आतमध्ये मांस असता. म्हातारीच्या चुळीन भिजवल्या ना आमका. चला आता पुढच्या लोकेशनला जाऊया. बरीचशी अशी छोटी छोटी लोकेशन असत, बघूया आता पुढे खंय नेतात
नुसते धावतो ना सगळीकडे.
सगळे. हो, सगळीकडून बोटच बोट. चला आता आम्ही पुढच्या लोकेशन वरती इलो, गरुड रॉक. प्रत्येक खडकांची नावं आहेत काय ना काय. तर ह्या असा गरुड रॉक लाईट हाऊस त्या साईडला राहुला त्या बघा. खूप सारी खडकं असत, भारी. त्या मागा असा बर्ड आयलंड आणि किनारो त्या साईडला असा, खूप लांब. आपण खूप आतमध्ये असो, किनारो त्या साईडला तिकडे दिसत पण नाही. जवळजवळ एक तास लागतं तिकडे पोचापर्यंत. ही जी सगळी खडकं आहेत ना याच्यावरती परमिशन नाही उतरासाठी कोणाकच. तर ह्या मागासचा बर्ड आयलंड, याच्यावरती जे स्विफ्ट पक्षी येतात ते लाळेपासून घरटो तयार करतात आणि ती लाळ खूप महाग असतात, त्याच्यामुळे पहिले इकडे माणूस वगैरे यायचे, पण आता पूर्ण बंद करून टाकले नाही. नो तस्करी.
ओके.
सगळी लोकेशन बघून झाली आहेत आणि आता आम्ही चाललो परत रिटर्न, परतीचो प्रवास. भारी वाटला. फायनली एका तासानंतर आता पोचतो आम्ही किनाऱ्यावरती. यांची एक एक लखनी झाली.
एक एक डोलकी मग एवढ्या लांबून येईपर्यंत मळमळल्यासारखे होत होतं, म्हणून आम्ही अशी डुलकी काढली.
होय काय? ओके, तर चला परत एकदा हैसून आतमध्ये किनाऱ्यावरती. तर मित्रांनो आता किनाऱ्यावरती पोहोचलो. काय दिसला तुका?
कुल्फी ती कोण मला तिथे होती मग अशी, त्याने तिकडे घेऊन.
कुल्फी काय दिसली? कुल्फीवालो इलो हा, बघूया. आईस्क्रीम
हा धरा म्हणजे खाऊन सांगायला बघायची. तुम्हाला कोणती पाहिजे?
कसला घेव? बरा होता,
थांबा, ते खोलायच्या आधी सांगा.
खायचं चांगला लागता,
आता कसा जमतलो ता कसा
खाऊन सांगा.
पिस्ता तुम्ही एक घ्या, आम्ही हे घ्या, असं हे करूया.
हम्म. तुका पण खाऊ गावात. हा देवा, पिस्ता देवा.
पिस्ता द्या,
मी देवच नाही तुका आता
द्या
पिस्ता मस्ता म्हटलं त्यांका राग येतो.
पिस्ता.
द्या ना.
हम्म
तुम्ही पण एक घ्या ना.
चला,
ओके,
आम्ही आता इलो हिमांशू बीच रिसॉर्टला. तर हे त्यांचे रूम असत. तर आपण जेवतलो आणि निघतलो. दुपारचे वाजले आता साडेबारा एक वाजलो. ऊन बघा किती आहे. चला खालती जाऊया आणि जेवूया. जेवण इला.
ह्या घेऊन ठेवा माझ्या एक.
हम्म कसा जेवण?
मस्त आहे.
मस्त. तर हलवो असा म्हणजेच सरंगो.
हम्म
हम्म सरंगो पण बोलतात ना रे. चला जेवण घेऊया. मित्रांनो मस्तपैकी जेवलो, जेवण एक नंबर होता.
भरपूर मस्त, विषयच नाही.
येस. आणि या दादांचाच घर असा ज्यांच्यासोबत आपण गेलो. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
चौऱ्याण्णव वीस ब्याऐंशी सोळा एकसष्ट.
ओके, म्हणजे बोटिंग करायचं असत किंवा मग स्टे वगैरे सगळं असत तरी इकडे होऊन जातात.
ते असं आहे. आणि व्हॉट्सअपचा नंबर हवा असेल तर एक्याण्णव तीस चौऱ्याहत्तर पस्तीस त्रेपन्न.
ओके, दोन्ही नंबर स्क्रीनवरती इले असतले. तुमका जर इकडे यायचं असाल तर नक्की दादांका कॉन्टॅक्ट करा.
नक्की कॉन्टॅक्ट, खरंच कॉन्टॅक्ट करा, म्हणजे खरंच खूप छान असा.
जेवण पण येस, आणि जेवण घरगुती होता.
आणि सफारी वगैरे, हा घरगुती जेवण आणि सफारी वगैरे सगळी व्यवस्थित झाली, मस्त.
येस, मजा येईल.
हा.
Thank you so much. <laughs> आता ही ना नाचाक चालली.
Okay.
तुम्ही कैसून इलास? हा पाठ. अरे वा, thank you. <laughs> सहल इली काय? सहल इली. ओके, लहान मुलांची सहल इली हा, मस्त एन्जॉय करतात. तर नाचाक गेली आहेत आरुश्री आणि हे पण गेली वाटतं मयुरी वहिनी. आणि इकडे फोटोशूट चालू आहे.
घेऊन येतो आपलंच ना तो.
हा काय हो
एक फोटो.
हा हा हा
इंग्लिश मीडियम स्कूल आहे.
अच्छा, इंग्लिश मीडियम.
हा, अच्छा.
अच्छा अच्छा, मस्त. पाट परोळ्यावाला पाट. ओके, पाट परोळ्यावाला पाट.
तर मंडळी लहान मुलांची सहल लिहिलेली, तर इथे फोटोशूट चालू असा.
किती आहेत बघ?
हा, भरपूर आहेत. इंग्लिश मीडियम स्कूल आहे ना?
हा, पाटचा.
हा, पाठचं. हो हो
ओ तुम्ही पण जरा थांबा ना, मी घेते तुमचा मोबाईल.
हो हो.
द्या द्या, मी तुमचा मोबाईल घेते. थांबा त्यांचा मोबाईल चालू आहे.
हा, आलो आलो आलो. एक मिनिट या ना हो. तिथून या, तिकडे जा.
फोटो काढू ना, फोटो काढू ना, की व्हिडिओ चालू आहे? फोटो काढू ना, त्यांचा मोबाईल आहे. जरा.
हो, आम्ही रोलू त्यांच्यात फोटो. आम्ही हो, व्हिडिओ चालू आहे त्यांचा.
आम्ही आता निघतो घराक. या दादांचा रिसॉर्ट असा Himanshu beach resort.
हां,
Contact number काय आहे तुमचं?
contact number seven five double eight four five eight four double eight.
Okay, मस्त. चला, मजा केलो मस्त आणि आता चाललो.
मजा आली.
तर मित्रांनो, घरी पोहोचलो, येऊक दीड तास लागलो. निवती आमच्यापासून जवळपास पासष्ट किलोमीटर असा, त्याच्यामुळे खूप धमाक पण झाला. तर तिकडे आपण गेलो आणि सुंदर अशी लोकेशन बघितलं. तुम्ही जर तिकडे गेला नसाल ना तर नक्की एकदा तरी जावा, खूप सुंदर असा लोकेशन असा आणि तुमका एका वेगळ्याच देशात गेल्यासारख्या वाटतला. तर आजचो ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.
To change your